सभापती महोदय, मा-, एकीकडे महाराष्ट्रात प्रगतिशील महाराष्ट्र म्हणून सर्वदूर चर्चा होत असताना महाराष्ट्र राज्यात सुमारे दोन लाख कुपोषित बालके असणे आपल्या राज्यासाठी लाजिरवाणी बाब आहे. एकटे म्हणजे मराठवाड्यातल्या एकटे छत्रपती संभाजीनगर विभागात अठरा हजार बालके कुपोषित आहे आणि मुंबईसारख्या शहरात सुमारे सतरा हजार बालके कुपोषित आहे. नेमकं खऱ्या अर्थाने हे एकात्मिक बाल विकास यंत्रणा करते काय आणि सर्वसामान्यांच्या मनात याबद्दल तीव्र भावना आहे. सभापती महोदय, यानुसार यानुसारच नंदुरबार जिल्हा, पालघर जिल्हा, गडचिरोली जिल्हा, जळगाव जिल्हा, अमरावती जिल्ह्यात डोंगर भागातील ही सगळी आक-, आकडेवारी ही आपल्यासाठी चिंताजनक आहे. सभापती महोदय, एका बाजूला आमच्या लाडक्या बहिणीचा संसार सुखी चालावा म्हणून आपण भरीव मदत करतो, पण त्याच घरातल्या भावी पिढीवर एवढं दुर्लक्ष का होत आहे? Global hunger index G H I आणि विश्व बँकेच्या अहवालानुसार कुपोषणाची का कारणे म्हणजेच बालविवाह, वीजतोड कामगार आणि भटक्या कामगाराच्या मुलांना मिळणाऱ्या अपुऱ्या सुविधा, निकृष्ट पोषण आहार, रोजगाराचा अभाव, वैद्यकीय सेवा आणि शिक्षणाचा अभाव, आजही काही गावांना रस्ते, पाणी, वीज नसणे, मुलांचे लसीकरण न होणे असे आहे. आणि ही बाब या प्रगतिशील राज्यासाठी नक्कीच भूषण नाहीये. सभापती महोदय, महाराष्ट्रात दोन लाख बालके कुपोषित असणे आणि महिला बाल कल्याण विभागात वीस हजार चारशे चौदा पदे रिक्त असणे ही अत्यंत गंभीर आणि चिंतेची बाब आहे. या महत्त्वाच्या यंत्रणेतील पदे रिक्त असल्यामुळे योजनांची प्रभावी अंमलबजावणी होत नाही. ही रिक्त पदे तातडी तातडीने भरणे, कुपोषण साठी साठीची उपाययोजना गती देणे, त्याची ग्रामीण व शहरी भागात समन्वय साधून प्रभावी अंमलबजावणी करणे आणि बालकांसाठी असलेल्या अनेक चांगल्या योजनांचा लाभ गरजू बालकांपर्यंत का पोहोचत नाही या, या, याचा अर्थ या झारीतल्या शुक्राचार्यांचा शोध घेणे गरजेचं आहे, त्याच्यावर कठोर कारवाई होणे गरजेचं आहे. सभापती महोदय, याशिवाय कुपोषण मुक्तीचं महाराष्ट्र राज्याचं अभियान साध्य होणार नाहीये. स-, सभापती महोदय, बालकांच्या हक्कासाठी संरक्षणासाठी अनेक सेवाभावी संस्था कार्यरत आहेत, त्यांना दिशा देणे आणि मदत करणे गरजेचं आहे.
प्रश्न, प्रश्न.
सभापती महोदय, ही, अ, सांगणे यासाठी आहे, प्रस्ताव हा यासाठी आहे, बालकांच्या हक्क आणि संरक्षणासाठी शासनाने बाल हक्क आयोगाची स्थापना केलेली आहे, पण त्या आयोगाला कोणत्याही सोयी सुविधा नाहीत, शिवाय रिक्त पदे पण आहेत, त्याला पुरेसे बजेटही नाही, त्यांना पाहिजे तसे आवश्यक ते अधिकार दिले पाहिजेत असे मला वाटते. सभापती महोदय, खऱ्या अर्थाने मला, अ, प्रश्न हाच मांडायचा आहे. या सो या याच्यामध्ये या सगळ्या स्पेसिफिक प्रश्न असे माझे, महिला बाल विकास विभागातील रिक्त पदे किती दिवसात भरणार? मुंबई उपनगर किंवा शहरी भागातील कुपोषित बालकांसाठी काय उपाययोजना करणार? I C D S एकात्मता बाल विकास योजनाच्या योजनेचे प्रभावी अंमलबजावणीसाठी सरकारी सरकार काय पावले उचलणार आहे? कुपोषण कमी करण्यासाठी सरकारी आणि गैरसरकारी संस्थांशी समन्वय साधण्यासाठी शासनाचे धोरण आणि कालबद्ध योजना काय आहे?
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.